आहोत महाराजांचे, आम्ही बंजारा आहोत महाराजांचे. दुश्मनाचा बाप म्हणून जगतो, दुश्मनाचा बाप म्हणून जगतो. अरे मौत का डर तो उन लोगों को लगता है जिनके कर्मों में दाग हो. अरे मौत का डर तो उन लोगों को लगता है जिनके कर्मों में दाग हो. हम तो संत सेवालाल के भक्त हैं, हमारे खून में भी आग है, हमारे खून में भी आग है. क्योंकि एटीट्यूड हमारी आग है, इसलिए हमारे चरित्र पर दाग है. एटीट्यूड हमारी आग है, इसलिए हमारे चरित्र पर दाग है. दुश्मनों के लिए हम बाप है, क्योंकि पूरी दुनिया में बंजारों की धाक है, क्योंकि पूरी दुनिया में बंजारों की धाक है. वरकरता गोर भाईयो, आप तरी एक हो आयवा पिढी आपण आपल्या पिढीन आपण घडायचं. तम तरी साटा आणि भाटा फोडतानी तमार पिढी काढना के, पण आयवा पिढी आपण आपण मन घडायचं. आई आपल्या हक्केर लढाईचं आणि एकजुटीती हे आपण लढायचं. भाईयो, તમને एक વાત કેचं हायात केळू ना, पण तरी मग केरीचू की આપણે बंजारा समाजेर एक चिमुकली अकरा ते बारा वर्षार एक चिमुकली दूध लेतानी आपले घरे सामू परत रीती, पण काही हे की एक पारधी समाजेरो कुंडा कोपा अत्याचार करतानी कोपा अत्याचार करतानी वन पत्रे शेडेम ले जातानी वर बलात्कार किदो. मार सरकारेन मार पोलीस प्रशासन विनंतीच, जोपर्यंत या जोपर्यंत या चिमुकली न्याय मिळेनी वतपर्यंत तम थांबेर छी. आणि जर माझा पोलीस प्रशासनाला सांगणे, जर या चिमुकलीला न्याय मिळाला नाही तर हा बंजारा समाज पुन्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. हा बंजारा समाज पुन्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
वा वा बेटा.
तो शेवट मग कुचू की उठ बंजारा जागा हो, उठ बंजारा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ बंजारा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत
आरक्षण कसं देत नाही. आरक्षण
बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू झालंच पाहिजे. बंजारा समाजाला एसटी मध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही?
आरक्षण आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. आणि जर नाहीच मिळाला आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का, जर नाहीच मिळाला आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का, तर सरकार कान उघडून ऐका, तुमच्या थोबडावर सुद्धा मारू आम्ही बुक्का, तुमच्या थोबडावर सुद्धा मारू आम्ही बुक्का. आणि जर लागलाच लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का, जर लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का, तर हा महाराष्ट्र जाम करू अक्का, तर हम महाराष्ट्र जाम करू अक्का.
धन्यवाद, धन्यवाद.
जेर करता जय गोर, जय सेवालाल, जय बंजारा, जय संविधान. धन्यवाद.
थांब बेटा, आताच थांब. अरे, आत्रिकी टाळी राजेश्वरी सर्व झाले तो लाज वाटीच्या आहे आपल्या. लार उभे तो सुद्धा जोरदार टाळी.